एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली. त्यावेळी भारत पाचशेहून अधिक संस्थानांमध्ये विभागला होता आणि भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल या संस्थानांना भारतात विलीन करण्याचे प्रयत्न करत होते. त्याच वेळेला दुसरीकडे पाकिस्तानही जास्तीत जास्त संस्थाने आपल्याकडे घेण्याच्या बेतात होते. दोन देशांमध्ये संस्थानांसाठी संघर्ष सुरू असताना दोन्ही देशांच्या मुख्य भूमीपासून थोड्या दूर असलेल्या लक्षद्वीपवर कोणाचेच लक्ष गेलं नव्हतं. पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान लियाकत अली खान यांची या लक्षद्वीपवर नजर पडली. हा भाग मुस्लिम बहुल असल्याने त्यांना कोणत्याही परिस्थितीत लक्षद्वीपला पाकिस्तानात विलीन करून घ्यायचं होतं. त्यामुळे त्यांनी आपल्या सैन्यातली एक युद्धनौका लक्षद्वीपच्या दिशेने पाठवली. त्याचवेळी सरदार पटेलांना पाकिस्तान लक्षद्वीपकडे जात असल्याची खबर मिळाली. वेळ फार कमी होता. थोडासा उशीर आणि सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा प्रदेश हातातून जात होता. सरदार पटेलांनी लगेचच केरळमधील त्रावणकोर येथील आर्कोट रामास्वामी मुदलियार यांना एक संदेश पाठवला. यात त्यांनी कलेक्टर आणि पोलीस यंत्रणेला एक संदेश द्यायला सांगितले होते. संदेशात जमेल ते साहित्य आणि हत्यारे घेऊन तात्काळ लक्षद्वीपला पोहोचून किनारपट्टीच्या प्रदेशावर ताबा मिळवून तेथे भारताचा ध्वज फडकवण्यास सांगितले होतं. त्यावर तात्काळ हालचाल करत मुदलियार यांनी पोलिसांसोबत जाऊन लक्षद्वीपवर भारतीय ध्वज फडकवला आणि तो प्रदेश ताब्यात घेतला. लक्षद्वीपवर ताबा मिळवण्यासाठी आलेली पाकिस्तानची युद्धनौका भारताचा ध्वज पाहून माघारी परतली. आज हेच lakshadweep सुरक्षेच्या आणि पर्यटनाच्या दृष्टीने भारतासाठी एक महत्त्वाचे स्थान आहे. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लक्षद्वीपला भेट दिली आणि तेथील फोटो पोस्ट करत भारतीयांना आणि जगाला लक्षद्वीपच्या सौंदर्याची एक झलक दिली. यानंतर सर्व भारतीयांच्या मनात लक्षद्वीपबद्दल विशेष आकर्षण निर्माण झाले. पर्यटक मालदीवसारख्या जगप्रसिद्ध पर्यटन स्थळाचे दौरे रद्द करून लक्षद्वीपला जात आहेत. आपणही नक्कीच लक्षद्वीपला भेट देण्यास उत्सुक असाल. त्यामुळेच आज आपण lakshadweep हे बेट कसं आहे, भारताच्या दृष्टीने ते का महत्त्वाचे आहे आणि तेथे जाण्यासाठी काय पर्याय उपलब्ध आहेत हे पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. भारताच्या दक्षिण पश्चिम किनारपट्टीवरून दोनशे ते चारशे चाळीस किमी दूर असलेले lakshadweep हे भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे. येथील सर्वात मोठे बेट अंदरकोट हे फक्त चार पूर्णांक सात किमी लांब आणि एक पूर्णांक सात किमी रुंद आहे. lakshadweep हा एकूण छत्तीस लहान लहान बेटांचा समूह आहे, ज्यापैकी दहा बेटांवरच फक्त लोक राहतात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लक्षद्वीपची लोकसंख्या चौसष्ट हजार चारशे त्र्याहत्तर इतकी आहे. येथील शहाण्णव टक्के लोकसंख्या ही मुस्लिम आहे आणि येथे प्रामुख्याने मल्याळी भाषा बोलली जाते.
येथील साक्षरता दर हा एक्क्याण्णव पूर्णांक आठ दोन इतका आहे. लक्षद्वीपचा साक्षरतेच्या दृष्टीने भारतात केरळनंतर दुसरा क्रमांक लागतो. संपूर्ण lakshadweep बेटांचे क्षेत्रफळ फक्त बत्तीस चौरस किमी आहे. तुलना करायची झाल्यास क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे विमानतळ राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हैदराबाद हेच तेवीस चौरस किमी आहे. हा प्रदेश जरी छोटा असला तरी अतुलनीय निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. नारळ, लिंबू, चिंच आणि केळी ही येथे घेतली जाणारी प्रमुख पिकं आहेत. lakshadweep बेटे विशेषतः प्रवाळांच्या कंकण द्वीपांसाठी प्रसिद्ध आहेत. ही बेटे बांगडीप्रमाणे गोलाकार असतात, त्यामुळे त्याला कंकण द्वीप असं म्हटलं जातं. सुंदर समुद्र किनारे आणि ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आवडणाऱ्या पर्यटकांसाठी हे ठिकाण स्वर्गाप्रमाणे आहे. सुरक्षेच्या दृष्टीनेही lakshadweep फार महत्त्वाचे आहे. युनायटेड नेशनने ठरवलेल्या लॉ ऑफ the C या ठरावानुसार कोणत्याही देशाच्या किनारपट्टीपासून बावीस किमीपर्यंतच्या क्षेत्रावर त्या देशाचा अधिकार असतो. त्यामुळे भारताला वीस हजार चौरस किलोमीटरपर्यंतचे अतिरिक्त समुद्री क्षेत्र मिळते. त्यामुळे लष्करी आणि व्यवसायाच्या दृष्टीनेही लक्षद्वीपला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होते. लक्षद्वीपची राजधानी kavaratti येथे I N S दीपरक्षक हा भारतीय नौदलाचा तळही उभारण्यात आलाय. चीनच्या समुद्रातील वाढत्या वर्चस्वाच्या पार्श्वभूमीवर भारत lakshadweep बेटावर आपला लष्करी तळ तयार करत आहे. यामुळे पाकिस्तान आणि चीन या दोन्ही देशांकडून येणारा धोका टाळता येऊ शकतो. lakshadweep हे मित्रमंडळींसोबत वेळ घालवण्यासाठी, समुद्राची ताजी हवा आणि निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी फार सुंदर ठिकाण आहे. तेथे आपण स्नॉर्केलिंग, स्कुबा डायव्हिंगसह अनेक प्रकारच्या साहसी खेळांचा आनंद लुटू शकतो. लक्षद्वीपच्या बेटांपैकी agatti, कदमत, मिनिकॉय बेट, काल्पेनी बेट आणि kavaratti बेट पर्यटकांमध्ये विशेष प्रसिद्ध आहे. लक्षद्वीपला जाण्यासाठी दोन पर्याय आहेत. आपण विमानाने अथवा रेल्वेने कोचीपर्यंत जाऊ शकता. तेथून अगाती बेटावर जाण्यासाठी फ्लाईट मिळते, ज्याचे तिकीट साडेपाच हजार इतके आहे. agatti विमानतळावर उतरल्यावर आपण बोट किंवा हेलिकॉप्टरने इतर बेटांवर फिरू शकता. दुसरा पर्याय म्हणजे मुंबईवरून क्रूज शिपद्वारे आपण लक्षद्वीपला जाऊ शकतो. त्याचे तिकीट साधारण छत्तीस हजार रुपयांपासून सुरू होते, ज्यामध्ये तीन रात्र आणि चार दिवस प्रवास करून लक्षद्वीपला पोहोचता येते. लक्षद्वीपची वाढती लोकप्रियता पाहता भारतातील इतर विमानतळावरूनही लक्षद्वीपसाठी विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही लक्षद्वीपला जाण्याचा विचार करत असाल तर एक महिना आधी बुकिंग करून आपण विमान खर्चात बचत करू शकता. साधारणतः प्रति व्यक्ती पंचवीस हजार ते तीस हजार रुपयात आपण लक्षद्वीपची सफर करू शकतो. आपण वर्षाच्या कोणत्याही ऋतूत लक्षद्वीपला भेट देण्याची योजना आखू शकता.
हिवाळा लक्षद्वीपला फिरण्यासाठी जाण्याचा सर्वोत्तम वेळ मानला जातो. उन्हाळ्यातही इथे हवामान चांगले असते, त्यामुळे लक्षद्वीपला भेट देण्यासाठी वर्षातील कोणतीही वेळ उत्तम ठरू शकते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. लक्षद्वीपबद्दल आपल्याही काही आठवणी असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.